हॅलो गोपू दादा, हाय, नमस्कार. घड्याळ बी निकाली मी आले तो. नमस्कार, welcome आहे गोपू दादा. तुझं झालं का तुझं जेवण? ऐसे ना जाओ पिया. नमस्कार नमस्कार.
कुठे गेले?
ठेवली तू भाग्यश्री ताई, तू तर माझे व्हिडिओ बघत नाही बघ आता. अरे गो अरे गोपू दादा, मी स्वतःच व्हिडिओ काढत नाही तर मी कोणाचे व्हिडिओ काय बघू? तू मला कमेंट्स कर. फोडते फोड. तुला चांगली वस्तू चांगली वाटत नाही ना? चांगली वस्तू चांग चांगली वाटत. आता ते झ झाकण त्या पेनला कामी नाही येणार का?
कोण हा पेन? हे हे पेन्सिलचं
मग ते कसं झाकण आहे? मग त्याला लाव ना,
पेन्सिल आहे आणि आणि हे पण आहे माग, आणि हे पण आहे.
लाव त्याला. हो झालं. हो का? मलाच माझे व्हिडिओ काढायला टाईम नाही दादा. आणि तुझे कोणते व्हिडिओ तुझे इंस्टाग्रामचे म्हणतोय का इकडचे? हॅलो बोला.
किती आता
चल ना मग झोप ना. चल.
आता मग बंद कर. आयो मग चल झोप.
हॅलो नमस्कार एव्हरीवन, welcome आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्हवरती. हॅलो.
बघू हे ना अरे कुठे
सोळा सोळा जण आहे.
लाईट कर. फोडू का?
फोडायचे ते असं काढायचं त्याच्यातलं.
पिकले नाही अजून ती. पिकले नाही रे. मला पण कधी कधी फोडत येत.
आलं का?
बघू आता. थोडंसं फोडलंय ना. अ- अरे थांब थांब.
नको राहू दे.
नको रे, होट फुगन असं आहे ना.
सतरा जण आहे शिवर बोला.
दोन दोन ना. दोप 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 ना.
दोन मिनिटं मी आलीच. बोला पटपट. सात जण सीसीवर बोला. बोलायला आले का बघायला आले?
सगळ्यांचं.
हे बघ, असं करतात हे.
मला नाही येत रे. अगं, माझे नका बुटके.
हे बाय.
काय?
बुटके न बुटके.
माझे नका बुटके आहेत का? बुटके काय बुटके आहे पण मला हाय पण नाही नको.
हे बाय.
तू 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 तू
हॅलो बोला. गणेश अँड सुरेश चौधरी.
लई तू तू येते कुठे रे?
होट
बघू.
बोसरे का म्हणजे? हे बघ.
कुठे?
खेळ होती इथं. हॅलो गोपू दादा, हाय, नमस्कार, welcome आहे तुझं लाईव्ह वरती. श्री स्वामी समर्थ.
एक फुट फोर असं असं नका असं असं.
नमस्कार. झालं का जेवण गोपाल दादा? चोळू.
आ- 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 मला असं हलका हलका झोप रोज रात्री असं असं वाटतं की जेवण नीट कसलं नाही.
हॅलो, हाय दादा, नमस्कार, welcome आहे तुझं, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. हॅलो, नमस्कार मंडळी, राम राम. झालं का जेवण? ऐसे ना जाओ पिया.
ऐसे ना.
पाच जण आहे सी वर, बोला. बघा मी कसं आटा म्हणते, बघा कसं आटा म्हणते मी, बघा आमच्या बच्च्याचं कसं आटा म्हणते. बोला बोला बोला. हॅलो सोनाली, हाय, कुठे तू? बापरे, किती दिवसानंतर आलीस ग. हॅलो सोनू.
काय?
हाय ताई, हॅलो, welcome.
बरं, फाटकी पॅन्ट घातल्यावर काही वाटत नाही.
अच्छा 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 अच्छा, किती म्हणजे बोबड्याच्या आता नाही फक्की पण घालायला लागणार तुला.
ही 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 फाटकी ते नाही नाही. हम्म, मला
मी मस्त आहे, तू कशी आहेस? Welcome आहे तुझं. झालं का जेवण? हाय, काय म्हणते, तब्येत बरी आहे का?
आई मला फक्त चारच पॅन्ट नीट आहे. दोन नवीन, एक पॉपकॉर्न आणि एक हात दोन, पण तेच पॅन्ट आहे चांगले, बाकीचे पुरं फाटे.
ओके. ऐसे ना जाओ पिया, ऐसे ना जा. अगं आहे इथं. काय म्हणते, जेवलीस का? अगं आहे इथं. हो, भारी आहे ताई. हो का ताई? पण तुमचे लाईव्ह परत आई माझी ताई पण तुमची लाईव्ह पाहत आहे. ताई पण तुमची लाईव्ह पाहत आहे माझी. कोण पाहत आहे लाईव्ह? कोण बघते, कोण बघते? नमस्कार नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. ऐसे ना जाओ पिया, ऐसे ना जाओ पिया.
I
कोण पाहते?
I I mummy.
काय चाललं? हो.
समोरचा बर्थडे कधी येतो?
काय माहिती आपला काय
फेब्रुवारी तो कधी?
काय माहिती, फेब्रुवारीत नसतो बड्डे.
फेब्रुवारी कधी? आपण फेब्रुवारीत गेलो होतो बर्थडे.
हो का? काय करतेस ताई सध्या? अगं काय नाही ग, जॉ जॉब चालू आहे, जॉब.
जॉब वगैरे करते का? हो, जॉब करते. बघितला का तू व्हिडिओच? व्हिडिओ बघितलास का तू? जॉब करते म्हणून तर माझं चॅनल बा बाजूला पडलं.
हो.
थोडे स्टँड वगैरे पण नाही ना ग शूट करायला.
अय मॅम म्हटल्या केस कट करू नये.
हो.
कधी केवढे कट करू?
बारीक कटिंग करत्या.
माग अरे बरेच कट करून आलोय.
बारीक कटिंग करते. अरे बा, काय करते जॉब, कुठे करते? मी एक त्या त्याच्याविषयी व्हिडिओ टाकलेला आहे. तू नक्की माझ्या त्या व्हिडिओवरती जाऊन बघ, तेव्हा तुला कळेल की मी कुठे जॉबला आहे. तेवढाच मला सपोर्ट तरी होईल तो व्हिडिओ बघितल्यावर. ऐसे ना जाओ पिया.
नव्हतं पण नाही
बोला बोला, सगळ्यांनी पटपट बोला. काय करते जॉब? जॉब कमी, मॉलमध्ये कामाला आहे मी. आपलं मटेरियल असतं ना, ते लावायचं सर्व. सामानावरती लक्ष ठेवायचं, स्टिकर लावायचे, ते ते काम करते मी. ओके. हम्म. चांगली गोष्ट आहे, पण जॉब करते ती. हो, काय करते, करावं लागतं ग. जोपर्यंत आपल्याकडून होतं तोपर्यंत करत राहायचं. काही घरातले प्रॉ प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात किंवा अडीअडचणी दूर होतात. काही गोष्टी आपण हक्काने घेऊ शकतो.
हो का? थोडा नेटवर्क इश्यू चालू आहे का तुझा? ओके. काही गोष्टी आपण स्वतः हक्काने घेऊ शकतो, प्रत्येक गोष्ट नाही नाही ना मा मागू शकत की द्या द्या द्या. बरोबर आहे. म्हटलं बाई मला विसरले सगळे.
ए खूप किरे झोप ना माझ्यासोबत.
बोल की रे. आहे ना मी, तू बोल ना.
झोप तो.
मला ना ब्लॉगिंग म्हणजे ब्लॉगिंग अजून मग थोडं दिवसांनी टाकणार मी व्यवस्थित. रोज एक व्हिडिओ टाकत जाईन, सकाळ संध्याकाळ. संध्याकाळचा व्हिडिओ सकाळी पोस्ट करायचा आणि सकाळचा व्हिडिओ संध्याकाळी पोस्ट करायचा, बस हे दोनच काम करणार आहे. सामे रंगे.
चिंपैंजी बनानी.
बोला पटपट. पिल्लू कुठे आहे? झोपला काय? झोपत आहे आता, म्हणतोय चल झोपव मला, झोपव मला. आता त्याला झोपवते मी. जेवण करून घेतलं आम्ही. राहुल गुंजाळ.
बरोबर.
अरे तिकडं काय मला. हो बरोबर. कसं आहे थोडंफार आपलं आणि काही गोष्टी आपण हक्काने घेऊ शकतो.
बरोबर.
प्रत्येक गोष्ट मागू शकत नाही. प्रत्येक गोष्ट दे देण्यासाठी असेल असं ना नसतंच ना. बोला बाला काय बोला भागुताई. नमस्कार संजय दादा, welcome आहे आपलं. श्री स्वामी समर्थ. झालं का जेवण? स्वागत आहे, स्वागत स्वागत. तुमच्या डिपीट नाही आहे का दादा? जीवनधर काय जीवनधर दादा नमस्ते, हॅलो, स्वागत आहे आपलं. नमस्कार, welcome welcome. Hello, hi Sonali. Janinder का जानिंदर. Oh no, Yahoo. Hi Sonali. Jeevan Jeevandhar Jeevandhar. Hello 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 दादा, हॅलो सोनाली, कुठून आहेत? जीवनधर दादा बोलत आहे.
तुम क्या मिले, तुम क्या मिले, हम ना रहे, हम क्या मिले, ऐसे मिले दिल में खिले ख्वाबों की मौसम, तुम क्या मिले, तेरी आदत. हॅलो. पुण्यामध्ये हो का? हाय दादा. काय करते सोनाली ताई तू?
हे त्रिपी त्रप्पा त्रिप्पा त्रिपी त्रप्पी त्रप्पा त्रिप्पा त्रिपी त्रप्पी त्रप्पा
जीवनधार. त्रप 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 तू
त्रिपी त्रप्पी त्रप्पा त्रिप्पा. भूक लागली यार मला.
काय आलं तुला?
आणि हा भाजीच कमी होती आज.
तेव्हा काय केलं तो? तेव्हा काय केलं? मग तुला काय खालतं?
हा भाजीच कमी होती.
शिरा बनवू का?
नाही हा पतला ना पण.
उपमा करू? पतला बनवू का?
हा ओके बनव.
उपमा बनवू तुला?
नको.
नको?
तिखट ठेवायला.
बरोबर सांग, कोणता कोणता जॉब करता? जॉब करते. कोणता जॉब करता?
तिखट ठेवायला.
बनवू का?
बनव. कुठे बनव? नाही पुरत बनवा, मला खात नाही.
मी पण होतो पुण्यामध्ये. हो का जीवन दादा? मस्त, छान. मग आता कुठून आहे तुम्ही? मी पण होतो पुण्यामध्ये. आता कुठून आहे आता?
त्रिपी त्रपी त्रप त्रिपी त्रपी त्रप त्रिप त्रिपी त्रपी त्रप त्रिप त्रिपी त्रपी त्रप.
हो का? हम्म. सांग पटकन काय बनवू?
हेच नाही
शिरा? मग
म्हणतो नाही का मी आता.
शेवळ्या तिखट.
हां थ्रुपी थ्रोपी थ्रोपा थ्रिफा.
सा साध्याच बनवायच्या? साध्या.
कांदा टमाटर टाकून.
कांदा टमाटर टाकून. तुम्ही मूळचे कुठून आहात?
मी पुण्यात आहे.
कोण कोणाला विचारताय तुम्ही? सोनालीला बोलताय का मला बोलताय? हम्म सोनूला म्हणता का मला म्हणता?
अय.
हम्म.
आपण.
कोल्हापूरची. कोल्हापूर. सोनू कोल्हापूरची आहे. सोनल ते कोल्हापूरची आहे. तुम क्या मिले हम ना रहे हम तुम क्या मिले ख्वाबों के मौसम. प्रॉपर कोल्हापूर. हम्म कोल्हापूरची सोनू ते कोल्हापूरची कोल्हापूर. ख्वाबों के मौसम.
बनवा. थोडंच बनवू कशा.
काय?
Hello Sonu.